नमस्कार मित्रांनो, राज्यात ऊसाचे गाळप सध्या जोमाने सुरू असून ऊस तोडीला गती आलेली आहे आणि गेलेल्या ऊसाच्या बिलाची शेतकरी वाट पाहत असताना आसुर्ले येथील दत्त दालमिया भारत शुगर कारखान्याने यंदा गाळपास आलेल्या ऊसाचा प्रतिटन 3634 रुपये याप्रमाणे ऊस बिल विनाकपात शेतकऱ्याच्या खात्यावर जमा केल्याची माहिती युनिट हेड संतोष कुंभार यांनी दिली आहे. FRP जाहीर केल्यानंतर पहिल्या पंधरवड्यात तुटलेल्या ऊसाचे बिल शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करणारा जिल्ह्यातील पहिला दालमिया साखर कारखाना आहे. दालमिया कंपनी घेत असलेल्या धोरणाचा आढावा कुंभार यांनी घेतला होता. गाळप हंगामास आलेल्या ऊसाच्या पहिल्या 15 दिवसाचा हप्ता हा शेतकऱ्याच्या खात्यावर जमा केल्यामुळे शेतकरी ही समाधान व्यक्त करत आहेत. राज्यात जवळजवळ 190 सहकारी साखर कारखाने हे गाळप करत असून बऱ्याच साखर कारखान्यांनी हे भावही जाहीर केलेले नाहीत. अशात भाव जाहीर करून तो हप्ता शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करणारे हे खूप कमी साखर कारखाने आहेत. त्यांच्यापैकीच एक असलेला हा दत्त दालमिया साखर कारखाना 3634 रुपये 83 पैसे प्रमाणे ऊस बिल विना कपात शेतकऱ्याच्या खात्यावर जमा केले आहे. त्यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. राज्यात सध्या बरेच असे कारखाने आहेत की ज्यांनी ऊसाचे भावच जाहीर केलेले नाहीत. असे खूप कारखाने आहेत ज्यांनी भाव जाहीर न करता गाळप सुरू केले आहे. पण शेतकऱ्यांचा नाविलाज असल्या कारणाने शेतकरी ही भावाची चौकशी न करताही ऊस गाळपास देत आहेत. म्हणजे एखाद्या जिल्ह्यात एकाही कारखान्याने भाव न जाहीर केल्यामुळे शेतकऱ्याची ही खूप मोठी मजबुरी होते, कारण ऊस तर तोडावाच लागत असतो आणि त्याला ठेवून तर जमत नाही. त्यामुळे शेतकरी नाविलाजाने ऊस तोड देत आहेत आणि साखर कारखाने त्या शेतकऱ्याचा गैरफायदा घेत आहेत. ऊसाचा दर हा जाहीर करावा असे शेतकरी वारंवार मागणी करत असताना सुद्धा सहकारी साखर कारखाने अथवा प्रायव्हेट साखर कारखाने हे ऊस दर जाहीर करीत नाहीत आणि शेतकऱ्याची पिळवणूक करतात. हे असेच चित्र आतापर्यंत दिसत असल्या कारणाने शेतकऱ्यात नाराजी आहे. या साखर कारखान्यावर राज्य सरकार किंवा केंद्र शासनाचा अंकुश नसल्या कारणाने आणि सत्ताधाऱ्यांच्या पक्षात पक्षप्रवेश करून आपला बचाव करत असल्या कारणाने शेतकऱ्याची ही खूप मोठी पिळवणूक होत आहे. शासन या प्रश्नावर कधी लक्ष देईन आणि शेतकऱ्यांना कधी दिलासा देईन हे आता शेतकऱ्यांनाही कळण्यास मार्ग नाही. धन्यवाद.